रितसर गाड्या सुटतात का का असं?
रीत रीतसर गाड्या सुटल्याशिवाय झेंडाच पडत नाही ना.
हा, झेंडा पडत नाही.
हा.
आता लोक लोक आता लय आगाव झाले, झेंडा पंचाचं बी.
हो, पुढं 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 करते ती, पण आपण बी सावध राहायचं त्यासाठी.
हा हा,
झेंडा कसा टाकून जमून पुढं पुढं असं केलं त्यांना अन्याय नाही कोणा होणार.
अन्याय होणार नाही कोणावर.
आम्ही एकच सांगतो की चिठ्ठ्या ह्या सर्व बैलगाडी मालकांच्या हस्तेच काढल्या जातील. तिथं जो हजर असेल, जो म्हणाल आमच्या हस्ते चिठ्ठी काढा, त्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढल्या जातील. आणि आता आम्ही मैदान बघतोय बरेचशी, कशा चिठ्ठ्या निघतात, कशा चिठ्ठ्याच्या गाड्या असतात त्या. आमचं मैदान इतकं पारदर्शक होणार आहे की सगळ्यांना एक अं, आदर्श घालून देऊ असं मैदान होणार आहे.
जय जवान जय किसान. आज आपण फलटण तालुक्यातील मलवडी या ठिकाणी आलेलो आहे. खडकी मलवडी या गावामध्ये भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक दुसा एक बैल एक आदत एक बैल असं दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. या मैदानासंदर्भात फाटी कशी आहे किंवा मैदान कसं होणार आहे, संपूर्ण मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्या बरोबर ग्रामस्थ तसेच बैलगाडी शर्यत शौकीन संपूर्ण या ठिकाणी आलेले आहेत सकाळपासून, कारण यांची सुद्धा बैल आहे, ती बैलांना त्रास होऊ नये, इजा होऊ नये, तर सर्व वानर सेना घेऊन त्यांना दगडी मैदानातली येचलेली, तर आपण आलेल्या ते सगळ्यात बघितलं आणि मैदान एकदम चांगलं बनवलेलं आहे. मैदान कसं होईल किंवा मैदानाचा संपूर्ण आढावा आपण ग्रामस्थांकडून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम मैदान कसं यात्रेनिमित्त आहे किंवा कसं आहे?
नाही, मैदान हे यात्रेनिमित्तच आहे. अं, मैदान यात्रेनिमित्त मलवडी गावची यात्रा ही सात तारखेपासून चालू होते. सात, आठ, नऊ तारखेला यात्रा आहे. नऊ तारखेला मैदान आहे.
हा, आता मैदानाचा आपण साधारण पल्ला किती ठेवलेला आहे किंवा काय?
मैदानाचा पल्ला हा साडेसातशे फूट आहे.
हा,
आद एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं प्रकारचं मैदान आहे.
एक दुसरा एक बैल.
आणि मैदानाला प्रथम क्रमांकासाठी टू व्हीलर गाडी आहे. द्वितीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये बक्षीस आहे. तृतीय क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये आहे. चतुर्थ क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये आहे. पंचम क्रमांकासाठी अकरा हजार रुपये आहे. सहाव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये आहे. आठव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये आहे आणि नवव्या क्रमांकासाठी तीन हजार रुपये असे बक्षीस आहे.
अं, मैदानासाठी आता फाटीचा आतल्यात अंतर किती आहे काय?
आपल्या अंतरे पंधरा सोळा फूट आहे.
आणि लॉबीचा कसा विषय असणार आहे किंवा तोंडावरती निकाल कसा असणार आहे?
नाही नाही, तोंडावरती जो बैलाचा पहिला पार्ट अवयव पुढे येईल त्याच्यावर निकाल दिला जाणार आहे.
अवयव आणि लॉबी टचचा
लॉबीटच नाहीये. अख्खी एक एक बैलाचा पाय पाय गेला किंवा एक चाक गेला तरी लॉबी नाहीये. पण एक फाटी क्रॉस गेल्यानंतर ना
तासात पाय गेला तर लॉबी नाही, बैल पलीकडे गेला तर हा, नक्कीच आदत असल्यामुळे एवढी सवलत द्यावी लागते.
नाही. हा, पलीकडे गेला तर लॉबी आहे. हा हो.
अं, आणि सर्वात महत्वाचं की आता बैलगाडी शर्यत मैदान अनेक ठिकाणी होतात, यात्रेची होत्यात.
अनेक मैदान होतात, मैदान रितसर होईना, चिठ्ठ्या संदर्भात काय सांगताल? चिठ्ठ्या
नाही, संपूर्ण मैदान हे रितसर होणार, चिट्ट्या पद्धतीवरच होणार. कुठल्याही ब- गाडा मालकाव, बैल मालकाव कुठलाही अन्याय होणार नाही.
लोकांच्या हस्ते स- चिठ्ठ्या का बैलगाडी मालकांच्या हस्ते कसं?
आज नाही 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 ते अं, तिथं जे पंच कमिटी असेल, लहान मुलांच्या हस्ते तिथं चिठ्ठ्या काढल्या जातील आणि रितसर सगळं मैदान होईल.
एखाद्या लहान मुलाचे किंवा
अं, नक्कीच. आणि मैदानाला अं, ब- समालोचक मंडळी कोण असणार आहे किंवा काय?
समा समालोचक मंडळी आहे ना, स- प्रताप तात्या झांजुर्णे व श्री- श्रीमंत निकम जाम हे समालोचक आहेत.
हा. आणि झेंडा पण
झेंडा पंच सदाशिव बिचुकले नाना हे आमच्याच गावातील आहेत.
हा
त्यांचे त्यांनी तीस ते पस्तीस वर्ष मलवडी व मलवडी पंचक्रोशीमध्ये काम केलेलं आहे झेंडा पंचाचं.
पहिल्यापासून पहिल्यापासून झेंडा पंचाचं काम करतात.
हो हो पहिल्यापासून झेंडा पंचाचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे.
अं, नक्कीच. अं, फाटी पण अं, इथं बघितलं तर बाजूला सगळी दगड आहेत, परंतु फाटी एकदम तुम्ही सुंदर बनवलेली, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा फाटी दाखवूया.
ते श्रेय ह्या मुलांचं सर्व आहे. ह्या सर्वांनी दोन दिवस अं, ह्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
हा,
दोन दिवस नाही, पंधरा दिवस जगतोया.
हा, फाट्या तयार करणे, त्याच्यात दगड गोळा करून काढणे.
ते तयार करायसाठी सगळ्यासाठी म्हणजे स- या- ह्याच्यासाठी पंधरा दिवस आमचं कामकाज चाललंय.
आवड आहे तुम्हाला बैलगाडी शर्यतीची.
हा,
अं, नक्कीच मित्रांनो, अं, एकदम सुंदर असं मैदान बनवलेलं आहे. लोकांनी तुमच्या मैदानाला यावं म्हणून काय आव्हान करताल?
आमची आम्ही एकच सांगतो की चिठ्ठ्या ह्या सर्व बैलगाडी मालकांच्या हस्तेच काढल्या जातील. तिथं जो हजर असेल, जो म्हणाल आमच्या हस्ते चिठ्ठी काढा, त्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढल्या जातील. आणि आता आम्ही मैदान बघतोय बरेचशी, कशा चिठ्ठ्या निघतात, कशा चिठ्ठ्याच्या गाड्या असतात त्या. आमचं मैदान इतकं पारदर्शक होणार आहे की सगळ्यांना एक अं, आदर्श घालून देऊ असं मैदान होणार आहे. आणि मैदान हे कटनाचं रान आहे, वासरांना पळण्यासारखं रान आहे, एवढं सांगतो. साडेसातशे पल्ला या आणि निकाल ह्यो बैलाच्या जो अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल देण्यात येईल.
कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही असं आम्ही घेऊ दक्षता घेऊ.
हा,
नक्कीच. अं, खरोखर कमिटी चांगली माणसांचं आल्यानंतर समजतं की तुमचं कष्ट दिसतंय या मैदान तयार करण्यामागं, कारण अनेक मैदानात आम्ही लोकांना सांगतो दगडी गोळा करा, कोण करत नाही, परंतु आम्ही यायच्या आधी तुम्ही दगडी वगैरे गोळा करून फाटी चांगली केलेली.
कारण बैलगाडा मालकच
आणि दहा फाट्या आहेत.
अजून अजून बी काय किरकोळ सिरकोळ राहिलेलं आम्ही सगळं व्यवस्थित करणार आहे, क्लिअर करणार आहे.
आहेत यामध्ये क्लिअर करू.
आमचं काम चालूच
आणि
आणि काय अडचण आले ते
आहे अजून.
हा
आणि
ह्याच्या बी मुलाखत आहे.
काय अडचण आली,
हम्म
काय जर अडचण आल्यास
हा
हम्म
आपण जे अं, म्हणजे अं, ह्याची फ्रेमची ह्याची व्यवस्था केलेली आहे, स्क्रीनची व्यवस्था केलेली
स्क्रीनची. हा
हा,
आहे, त्याच्या बॅरिकेड आहेत,
ट्रेनची व्यवस्था केली, सगळे बॅरिगेटची व्यवस्था केली, सगळे मंडपची पिकरची
आणखी मेन मुद्दा
तीनशे तीनशे फूट बॅरिकेड आहेत दोन्ही साईडला.
सगळ्याची केली सोय.
मेन मुद्दा सगळी परमिशन आमची पूर्ण झाली आहे.
काय अडचण नाही ठेवली. आणि परमिशन सुद्धा
हा
हा,
लोकली
रीतसर आम्ही काढलेली आहे.
परमिशन रितसर काढली.
आ, बर.
शासनाच्या नियमास धरून आहे.
हा,
आणि सर्वात महत्वाचा शेजारी विहीर वगैरे काय आहे?
विहीर व काही नाही, विहीर
काही सुद्धा नाही. तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटतंय तर सगळीकडे कुठं अडचण नाही अजिबात,
पाहू शकता इकडं काही नाही, इकडं सगळं डोंगर भाग आहे.
आणखी साधारण जेवढा पल्ला आहे त्याच्या डबल पुढं थांबण्यासाठी बैलांना जागा आहे.
नक्कीच अं, मैदानाला बघू शकता, संपूर्ण माळ असल्यामुळं थांबायला पण जागा भरपूर आहे.
कुठंच अडचण नाही, कुठं धोका नाही किंवा काय नाही.
पाण्यासाठी दोन टँकरची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता अनेक अ, झेंडा पंच आहेत. आपण अनेक झेंडा पंचांच्या मुलाखती पण घेतलेल्या आहेत. या मैदानाला अनेक दिवसापासून किंवा या पंचकृषीत झेंडा टाकण्याचं काम करतात. दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
हा नमस्ते. माझं नाव सदाशिव बिचुकले.
अं, काय किती वर्ष झालं झेंडा टाकण्याचं?
मी कमीत कमी चाळीस वर्ष झेंडा पंच आहे आमच्या गावचा फक्त.
हा हा, आपल्या गावात रितसर गाड्या सुटतात का का असं?
हा, आपल्या गावात फक्त. अरे रितसर गाड्या सुटल्याशिवाय झेंडाच पडत नाही ना.
हा, झेंडा पडत नाही.
हा.
आता लोक लोक आता लय आगाव झाले, झेंडा पंचाचं बी रिस- हा हा,
हो, पुढं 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 करते ती, पण आपण बी सावध राहायचं त्यासाठी. झेंडा कसा टाकून जमून पुढं पुढं असं केल्यावर त्यांना हा अन्याय नाही कोणा होणार.
अन्याय होणार नाही कोणाला, एकदम रितसर झेंडा.
हा, हे रीतसर झेंडा पडणार.
बघा मित्रांनो, अं, जुने झेंडा पंच इथं एका रेषेत गाड्या, तुम्ही पण सहकार्य करा वयस्कर असल्यामुळं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गावातील तरुण वर्ग सुद्धा झेंड्याच्या ठिकाणी असणार आहे, त्यामुळं सर्व सर्वांना सहकार्य करा आणि अं, या मैदानाला उपस्थित राहा.
सगळीच राहणार.